नमस्कार मित्रांनो, मी RR Chande आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, नुकतंच नवीन अपडेट आहे व्हॉट्सअपवरचं. व्हॉट्सअपवर एक स्टायलिश असा font आपल्याला वापरता येतो. चांगलं प्रकारे, सुंदर प्रकारे असं स्टायलिश लेखन करून आपण इतरांना इम्प्रेस वगैरे या फॉन्टद्वारे करू शकतो आणि सुंदरसा असा font आहे. चला तर जास्त वेळ न गमावता आपण तो font कोणता आहे हे आपण बघूया. याकरता आपल्याला व्हॉट्सअपवर जायचं आहे. व्हॉट्सअपवर गेल्यानंतर बघा इथे आता मी हे WhatsApp open केलं, जिथं मेसेज टाईप करतो त्यावर क्लिक करा आणि आपल्याला एखादा मेसेज टाईप करायचा आहे. समजा आता मी मेसेज टाईप करतो, बघा इथे कोणताही तुम्ही मेसेज टाईप करू शकता. बघा आता अशा प्रकारे मी आता इथे टाईप केलं. आता हे कसं सिम्पल असं रायटिंग झालं तुमच्या व्हॉट्सअपवरचं. आणि आता याला वेगळ्या प्रकारे आता हे दिसते ते साध्या प्रकारे एक वेगळ्या प्रकारे आपल्याला इथे दुसऱ्यांना लिहून पाठवायचं आहे की त्याने जेणेकरून आपल्याला फोन केला पाहिजे की हे कशा प्रकारे इकडं सुंदर तुम्ही लिहिलं. याकरता तुम्हाला बघा तुमच्या मेनूमध्ये तुम्हाला जायचं आहे आणि मेनूमध्ये गेल्यानंतर बघा इथे वरच्या लाईनमध्ये बघा काय 1 2 3 4 असं 9 आणि 0पर्यंत आहे. त्याच्यानंतर खाली बघा असं जे राईटचं चिन्ह आहे त्याच्यासमोर, समजलं का, पहिली लाईन सोडल्यानंतर दुसऱ्या लाईनमध्ये जे राईटचं शून्य जे चिन्ह आहे त्याच्या डाव्या बाजूला, राईटचं चिन्ह आहे त्याच्या डाव्या बाजूला एक चिन्ह आहे. बघा एक चिन्ह आहे, ते चिन्ह सुरुवातीला द्या आणि शेवटी द्या. बघा अशा प्रकारे एक काहीतरी वेगळं तयार झालेलं आहे. वाटतं ना तुम्हाला काहीतरी फरक? बघा आता मी चिन्ह काढतो, सुरुवातीचं पहा आणि आता मी हे चिन्ह देतो. हे बघा अशा प्रकारे वेगळा font झाला आहे. बघा इथे जे वरची लाईन आहे 1 2 3 4 असं 9 आणि 0पर्यंत आणि खालची लाईन आहे त्याच्या बाजूला बघा खालच्या लाईनीमध्ये जे राईटचं चिन्ह दिलं आहे, राईटचं चिन्ह दिलं आहे त्याच्या डावीकडे एक चिन्ह दिलं आहे, स्लाईडचे असं कॉमासारखं चिन्ह आहे, ते चिन्ह सुरुवातीला द्यायचं आणि शेवटी द्यायचं. आणि अशा प्रकारे इथे सुरुवातीला आणि शेवटी दिला तर बघा असा स्टायलिश font तयार होईल. बघा आता हे ओरिजिनल होतं आणि चिन्ह मी दोन्ही साईडला दिलं, सुरुवातीला दिलं आणि नंतर दिलं, अशा प्रकारे font झाला. आणि मी अशा प्रकारे सेंड केला. तर मित्रांनो, असा सुंदरसा असा font आहे, तुम्ही इथे वापर करू शकता आणि तुम्ही असे लेखन करून कोणालाही पाठवू शकता. बघा, इथे मी समजा आता इथे लिहित जातो आहे आणि कसं सुंदरसं असं वेगळंच लिखाण याच्या पहिले ह्या WhatsAppवर उपलब्ध नव्हता, आता नुकताच अपडेट झालेला आहे काही महिन्यापूर्वी. आता बघा, हे लिहिलं मी आणि सुरुवातीला मी ते चिन्ह दिलं. बघा, हे सुरुवात शेवटी आणि सुरुवातीला किंवा सुरुवातीला शेवटी असं चिन्ह दिलं. पहा, आता मी हे चिन्ह समजा मी काढलं. बघा, सुरुवातीला म्हणजे चिन्ह काढल्यानंतर कसं दिसते आणि चिन्ह दिल्यानंतर कसं दिसते. पहा, अशा प्रकारे या चिन्हाला काय म्हणतात मला माहीत नाही, पण हे चिन्ह जर दोन्हीकडे तुम्ही दिलं तर अशा प्रकारे स्टायलिश तसं font तयार होते आणि तुम्ही मित्राला किंवा इतर ज्या तुमच्या महत्त्वाच्या व्यक्ती आहे त्यांना असं स्टायलिश प्रकारे लिहून इम्प्रेस करू शकता. धन्यवाद.